नमस्कार. एका सुप्रसिद्ध टी व्ही अभिनेता आणि रंगभूमी कलाकाराचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते अभिनेते. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते jagesh mukati यांचे वयाच्या सत्तेचाळीसव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. त्यांना श्वसनाचा त्रास होता. दोन हजार चौदामध्ये आलेल्या हसी तो फसी या सिनेमात त्यांनी विपुलची भूमिका साकारली होती. तारक मेहता का उलटा चष्मा मालिकेतील अभिनेत्री अंबिका रंजनकर यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत ही दुःखद बातमी चाहत्यांना दिली आहे. जागेश यांनी टी व्ही मालिकांसोबतच अनेक चित्रपटांमध्ये देखील भूमिका साकारल्या आहेत. गुजराती नाट्यक्षेत्रातही त्यांचं नाव मोठं होतं. अमिता का अमित, श्री गणेश यांसारख्या मालिकेतून ते घराघरात पोहोचले होते आणि खऱ्या अर्थाने त्यांना ओळख मिळाली होती. या मालिकांमधील त्यांच्या अभिनयाचे विशेष कौतुकही केलं गेलं. जागेश यांच्या निधनावर मनोरंजन क्षेत्रातील अनेक सेलिब्रिटींनी शोक व्यक्त करत त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या सुप्रसिद्ध दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.